सोपानकाका महाराजांचे पहिलं अश्वरिंग हे बारामती तालुक्यातील अ, someshawar या ठिकाणी होत असते. आपण अ, आपण पुसा काकडे महाविद्यालयाच्या प्रांगणात आहोत. आता थोड्या थोड्याच वेळात अश्वरिंगण चालू होईल. वारकरी संप्रदायाचा मोठा जनसमुदाय आपल्याला पाहायला मिळतोय. टाळकरी, मृदंगवाले सगळे अ, अतिशय अतिशय अ, काकडे कॉलेज हे पूर्ण वा वारकरीमय झालेले आहे. टाळ मृदंगांच्या मोठ्या जयघोषात सोपानकाका महाराजांच्या पालखीचं इथं आगमन झालेलं आहे. थोड्या वेळात इथे अश्वरिंगण, बारामती तालुक्यातलं पहिलं अश्वरिंगण.
तुकाराम ज्ञानोबा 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 तुकाराम तुकाराम ज्ञानोबा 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 तुकाराम
खाली बसा ग्रामस्थ, खाली बसा. हो ग्रामस्थ, खाली बसून घ्या. चला. हो ग्रामस्थ, खाली बसून घ्या. पालखी बसले.